मनोज जरांगेंच्या भूमिकेचं शरद पवारांनी कौतुक केलंय. जरांगे पाटलांची भूमिका काय हे समजून घेतली पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे असं मोठं विधान शरद पवार यांनी केलंय. बीडमधल्या सभेत शरद पवारांनी जरांगेंना पाठिंबा देण्याची घोषणा केल्यानं चर्चांना उधाण आलंय.
जो एक छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो विचार आहे तो विचार घेऊन आज कुणी जरांगे फुले येत असतील, आणखीन कुणी फुले येत असतील, त्या ऐक्याच्या विचाराला ज्यांनी हातभार लावला त्या सगळ्यांना आपण लोकांनी सहकार्य केलं पाहिजे. त्यांचं धोरण काय हे समजून घेण्याच्यासाठी मी आणि राजेश टोपे एक दिवशी या जिल्ह्यामध्ये आलो, जरांगे पाटलांना भेटलो, त्यांना विचारलं तुमचं म्हणणं काय.